श्री नवनाथ भक्तिसार पोथी अध्याय 27 श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगदुद्धारा विश्वव्यापका विश्वंभरा जगसृजित्या करुणाकरा दिगंबरा आदिपुरुषा पूर्णब्रह्म सनातना पंढरी अधीशा रुक्मिणीरमणा पुढे ग्रंथरचना महिमाना बोलविय का महाराजा. मागिले अध्यायीय निरूपण भरतरी आणि दुजा विक्रम प्रेमसागरीय भक्ती प्रेम उभय सरिता लोटल्या.
मग ते उभयता एक दुर्गी ग्रास रक्षिती एक प्रसंगीय तोण एके दिवशीय शुभमार्गी दैव उदया पातल्य मोक्षपुर्या असती सप्तम तयांतील ते अवंतिका ग्राम तेथील नृपती नरेंद्रोत्तम शुभविक्रम विराजय तया जठरीय ती सूक्ष्म वेली सकळ देहीय संचार पावली पावली परिभवय परतली संभव तो न ये सांगावया. ऐसी कन्या अस्य उदर्य तीही धाकुटी बरवंटावरी किय लवणाब्धीची लेहरी मदनबाळी शोभते नाम जियेचे सुमेधावती तीक्ष्णबुद्धी असे युवती परी चंद्रकला नक्षत्रज्योती सांग स्वरूपीय मिरवतसे. तनु कोणे एके दिवशीय बैसली होती रायापाशीय राय परम लालनेसी अंकावरी घेतली परम सौंदर्य मुखमंडन राय कवळुनी घेतले चुंबन उपरी कल्पने वेधले मन वराविषय्य. मग सुमती मंत्री पाचारुनी बोलता झाला शुभविक्रम वाणी म्हणे सुमेधावती मामनंदिनी उपवर्ती दिससे.
तरी इतुके स्वामित्वपण पुरुष योजावा दिव्यरत्न यावरी मंत्री बोले वचन राजुक्ती ऐकुनिया. म्हणे महाराजा सुरतयोग जराव्यापक सर्वाग ऐसिया काळीय विषयरंग सरसावला तुम्हांते. उदरीय नाहीय वंश संतती जरा व्यापिली शरीराप्रती तरी कामना एक वेधली चित्तीय सुमेधावतीकडूनिय. तरी स्वात्मजा लावण्यराशी दावितो पहा जया वरासी त्यांते स्थापुनी राज्यासनासी करावेय सुरत वैभवातेय. मग तो वर जामातसूत उभयपणीय या जगात मिरवुनी जरेतेय सकळ हित संगोपील तुम्हांसी. तरी ऐसिये मम वचन सिद्धार्थ करा आपुल्या मन तरी सूत घ्यावा कन्या देऊन पुढीलिया सुखातेय. ऐस्या मंत्री बोलता वचन मान तुकावी शुभविक्रम म्हणे अवश्य ऐसोंची करणे योजिलिया अर्थातेय. तरी प्राज्ञिक एक यांत गोष्ट सुचली आहे मातेय आधिय योजुनी अधिकारातेय वरी जामात मानवावा. तरी प्राज्ञिक करावे ऐस्या समारंभीय गजशुंडेस माळ ओपुनी राज्यासनास स्वामित्वपणीय मिरवावे. मग तो सहज ईश्वरी सत्य लोकांत मिरवेल महिपती कन्या अर्पुनी उपरांतीय सर्व सुख ओपावे. ऐसे बोलता शुभविक्रम नृपती तेंची मानलेय मंत्रिकाप्रतीय मग शुभमाळा मंडपक्षितीय महोत्सव मांडिला.
पाहुनी दिन सुदिन मास उभारिले मंडपास गुढ्या तोरण्य पताकांस राजसदन शोभले. वस्त्राभरणीय कनककोंदणीय भूमिय मिरवला कुंजर रत्नी दिव्यमाळा शुंडी ओपुनी नगरामाझारी संचरला. मागे मंत्री मानव विप्रांसहित चक्षुदीक्षा करी नृपनाथ तोंड दिव्यकुंजर घेऊनी माळते नगरामाजी संचरला. आधिय सभामंडपीचे जनदिग्गजय सर्व विलोकून उपरी नगरामाजी गमन करिता झाला कुंजर तो. मग सकळ ग्रामीचे ग्रामजन पाहती ठाई ठाई उभे राहून तोंड ग्राम शोधित दुर्गी येऊन विक्रमाते विलोकी. गज येऊनी दुर्गानिकट उभा राहे न चाले वाट तो दुर्गी विक्रमासह हे अष्टसेवाधारी अस्तिकीय. गज खुंटता पाहे नृपती खालीय पाचारी अष्टांप्रती एकामागे एक उतरती दुर्गपायऱ्या विशाळ. तोंड सर्वामागुनी उतरता विक्रम गज आनंदोनी धावे सप्रेम कुसुममाळा ग्रीवे लागून शुंडादंडे ओपिली. माळा ग्रीवे ओपिता गज वाद्ये वाजती जाहले चोच गजस्कंधीय वाहुनी राज शृंगारमंडपी आणिला. मग ओपुनिया कनकासन निकट राय मंत्री बैसवून परी सहज चर्चा जाती लागून कुल्लाळ शब्द निघाला. तेण्य करुनी राव चित्तीय कान्हींसा झाला साशंकित. मग मंत्रिका नेऊनी एकांती कुल्लाळ शब्द दर्शवी. म्हणे योजिल्या अर्थाप्रती भिन्न अर्पाया सुमेधावती आम्हा क्षत्रिया कुल्लाळ जाती वर्ण भिन्न दिसतो हा. ऐसे बोलता शुभविक्रमराव मंत्रांही व्यापिला संशयभाव्य परी तो सर्वज्ञ शोधार्णव राव घेऊनी वहिवटला. सवे येऊनी मंडपाबाहेर त्या अष्टसोबत्या बोलावूनी बाहेर निकट बैसवूनी जातीविचार पुसता झाला तयांसी. ते म्हणती नेणव कोण जाती कुल्लाळ म्हणती विक्रमाग्रती अपरी याचा शोध कुल्लाळ जातीय कवणालागीय पुसवा. मग तो मंत्री परस्पर्य कमठा पाचारुनी वागुत्तरे एकांतीय नेऊनी परम आदर्य जातिवृत्तांत पुसतसे. मग तोंड कमठ मुळापासून सांगता झाला विक्रमकथन माता क्षत्रियकुळ्य सत्यवर्म मिथुळापतीची दर्शवी. याउपरी पिता सुरोचन दर्शवी स्वर्गीचे गंधर्वरत्न ऐसे ऐकता वर्तमान मंत्री तोषमान होतचे. मग कमठासी नेऊनी रायासमोर तेथेही वदविले वागुत्तर रावही ऐकुनी ते उत्तर परम चित्तीय तोषला. तोषुनी मंत्रिका पुन्हा बोलत मंत्री म्हणे कमठ घेऊनी आंत मीच जातो महाराजांत तरी पाचरण पाठवा सत्यवर्म्या ते. अवश्य म्हणे शुभविक्रमनृपती बोळविता झाला मंत्रिकाप्रती. मग कमठ आणि मंत्री सुमती मिथुळेलागी पातले. राये सत्यवर्मे ऐकून सदनीय नेले गौरवून मग कमठ मंत्री सत्यवर्म एकांतासी बैसले. ते एकांती कमठ विचार सांगता झाला सविस्तर किय सत्यवतीचे उदेले जठर विक्रमफळ मिरवले.
तरी आता दैवेंकरून पौत्रा लाभले राजचिन्ह तरी संशयद्रुम आपण चालून मुळापासूनी खोडावा. ऐसी सांगुनी सकळ कथा योगक्षेमाची सांगितली वार्ता स्वर्गवास गंधर्वजामाता झाल्यासह कथियेले. राय ऐकुनी सकळ विस्तार चित्तसरी ते आनंदपूर दाटोनी पृतनेस संभार शुभविक्रमसंगमीय मिळाला. भेटून सत्यवती ते सकळ पुसुनी वृत्तांताते मग शुभविक्रमरायाचे चित्तीय अंतीय पांग फिटला. याउपरी सुघोषमेळी विक्रम अभिषेकीला राज्यनव्हाळीय मग राज्यपदीय तये काळीय बैसविला महाराजा. छत्रचामरेय माथा मिरवती ते राज्यासनी विक्रम नृपती गहिनवरोनी तोषविला प्रजापती याचका धन वांटिले. ऐसा समारंभ झालिया पाठीय मग सुमेधा अर्पिली गोरटी तोही आनंद महिपाठीय मंगलाचा भिरवला. यापरी सत्यवर्म परम संस्काराचा आनंद घेऊन आपुल्या राज्य विक्रमा देऊन उचित आनंद संपादित. सत्यवती उद्रींचे रत्न राज्य ओपिले तया आंदण उभयराजीय सार्वभौम विक्रमनृपती मिरवला. असो ऐसी वहिवाट करून निघता झाला सत्यवर्म येरीकडे राव विक्रम भरतरी ते ओपी युवराज्या. मग उभय बंधू समाधानीय राज्य करीती अवंतिकास्थानीय तोण सुमंत मंत्रिका एके दिनीय अर्थ एक सुचला. किय आपुली कन्या पिंगला देऊ राया भरतरीला मग विक्रमा पुसुनी सोहळा शुद्ध तिथी लग्नाची. परिते तेथे विक्षेपाला अवचिता कुटाळ मिळाला रजक तत्वता मंत्रिका आराटुनी सांगे वार्ता शोध करा जातीचा. ऐसे बोलता रजक त्यात्य पुन्हा बोलविले कमठकुल्लाळाते त्याते पुसता सविस्तर ते कुल्लाळ म्हणे श्रुत नाही. मग सत्यवती ते विचारित भरतरी तुमचा कैसा सूत तीही म्हणे उदरव्यक्त भरतरी नव्हे माझा किय. ऐसी ऐकुनी तयाची उक्ती विक्रमा विचारी मंत्री सुमती तोही म्हणे नेणुव जाती बंधू मानिला भावार्थे.
ऐसे बोलता राव विक्रम. संशय पडला मंत्री सुगम. मग भरतरीस पुसता झाला वाम. प्रांजळ सांगे भरतरी.
मित्रावरुणीरेतापासून वनांतर्य वाढलो हरिणीपासून भाटसंगतीय व्यवसायादी करून सकळ कथन निरूपिले. परी मंत्रिका न पडे विश्वास चित्तीय म्हणे स्वकार्यास ऐसे भाषण करीतसे विशेष सत्य केविय मानावे. तरी आता असो कैसे हा म्हणवितो मित्रपिता आम्हांस तरी याचे हस्ते मित्रावरुणीस कार्यालागिय पाचारावे. ऐसे मंत्री चित्तीय योजुनी म्हणे तुमचा पिता मित्रावरुणी तरी स्वमंगलाते बोलावूनी आम्हा दृष्टीय दाखवा. भरतरी असे तुमची माता तरी ती झाली विगलिता परी लग्नविधाते आपुला पिता सोहळा घेऊनी पाचारा. ऐसे बोलता मंत्री त्यात्य म्हणे अघटित काय याते मग उभा राहुनी अंगणाते ऊर्ध्वदृष्टीय करीतसे. म्हणे मित्रावरुनी मम ताता हा देह असेल तौ रेता तरी मज बाळाची धरुनी आस्था मंगलासी येई का. ऐसे बोलुनी दीर्घवाणीय घ्यान करीतसे आपुल्या मनीय हेय जाणवले अंतःकरणीय मित्रावरुणीच्या तेधवा.
मग वातचक्रीय आगमन अवंतीनगरीय स्वतः येऊन बोलता झाला मंत्रिका लागून शुभविक्रम रायाच्या. म्हणे मंत्रिका सर्व सुमूर्ती सकळ संशयाची सांडी भ्रांती मम सुता विवाहाप्रती कन्यादान ओपिका. म्हणसील जरी मंगळानिक वराचा सिद्ध असावा जनक तरी पुष्पवृष्टी मंगळघोष सुरवरा हातीय करवीन. याऊपरी राया विक्रमाच्या तातातेय सुरोचन गंधर्वा पाठवीन येथे सकळ संशय सांडुनी त्वरितेय सुख्य द्यावी पिंगला. म्या जरी यावे मृत्युभूमिय तरी दाहतील बहुत प्राणी तस्मात सकळ संशय सोडोनी पिंगला अर्पी मम सुता. ऐसे तन्मुखींचे ऐकुनी वचन परितोषले मंत्रिकाचे मन सकळ संशयाते सांडून लग्नसोहळा मांडिला. मग नेमिल्या तिथीस सीमांतपूजन ते संधींत उतरला गंधर्व सुरोचन स्वकांता सत्यवतीसी भेटून विक्रमांते पाचारी. विक्रम येऊनी त्वरितात्वरित तातचरणीय माथा ठेवोत मग बोलावूनी सुमंत्रिकातेय सुरोचनातेय भेटवी. असो सुरोचन गंधर्वपती दिव्यतेजे पाहुनी क्षितीय अतिनम्र होऊनी चित्तीय निकट बैसे गंधर्वी. निकट बैसता सुरोचन म्हणे सुमती तुव दैववान प्रत्यक्ष ध्रुमिनारायण सोयरा केला जामात. अरे भर्तरीपुत्र अवतारदक्ष मित्रावरुणीचा अवतार प्रत्यक्ष तुवा जामात केला प्रत्यक्ष सकळ दैवा मिरवला. ऐसे बोलता सुरोचन पुन्हा वंदिता झाला चरण म्हणे मम भाग्य खरे उत्तम सोयरे झाले देवकी. तरी मी एक अर्थार्थी दैववान अस्य त्रिजगतीय तरी चलावे मंडपाप्रती करून सीमांतपूजना. अवश्य म्हणून सुरोचन मानववेशीय मंडपीय येऊन समारंभेय करीती सीमात पूजन करुनी विधी उरकिला. वधूवरांते आशीर्वाद देता कुसुमे वर्षती स्वर्गदेवता अष्टके झालिया करतलहस्ता टाळी पिटीती आनंदे. मग नाना वाद्यांचा गजर तेणे कोंदले सकळ अंबर स्वर्गी गर्जती जय जयकार सुरवर विमानी बैसुनिया. असो 5 दिवस उत्तम सोहळा नाना रत्नरंगमाळा सकळ तोषवूनी वराळपाळा बोळविले सुमतीने. याचकांसी अपार धन राय बोळविले देऊन एक मास गंधर्व सुरोचन तया ठाय्य राहिला. वरपिता मिरवला सुरोचन वरमाय सत्यवतीरत्न असो सकळा पुत्र सोहळामान सुमतीने ओपिला. यापरी एक मासाची अरुती सुरोचन तोषविला सहसत्यवती मग विचारुनी शुभविक्रमराया प्रती स्वस्थानासी पय्य गेला. येरीकडे अवंतिकेत दिवसेंदिवस लोटले बहुत पिंगला नाम्य स्वरूपवंत ऋतकाळ पावली. मग उभयता एकपणे सदा विचरती संतोषमने यौपरी भर्तरीने लग्न केली अमुप. 1200 कामिनी करोनी सदा विचरे भोगासनीय परी मुख्य दारा पिंगला नाम्य पट्टराणी मिरवत. जैसा नवलक्ष नक्षत्रांत तेजय मिरवे नक्षत्रनाथ तेव्य 12 शतांत पिंगला नामय मिरवतसे. असो युवराजाच्या मंडणीय भर्तरी राणा मिरवे भूषणीय परी तयासमीप हिरकणी पिंगला मिरवे वैडुर्या.
किय अर्का शोभवी रश्मिकिरण किय घृतीय शर्करा डावी गोडपण तेवीय भर्तरी पिंगलारत्न स्वस्वरूपीय मिरवतसे. ऐसे उभयतांचे एकचित्त किय लोह मिळाले चुंबकांत किय कर्दम उदकाते कदाकाळीय सांडिना. सभामंडपीय राय असता परी पिंगलेस वदे सदा चित्ता रायासही न गमे तिते पाहता घडोघडी पाहतसे. पाहुनिया पिंगलेचे वदन मग राया सुचे कारभार पूर्ण जैसे अमालिया पूर्ण अमल सर्वदा पाहिजे. तन्याय उभयतांशीय ऐक्यप्रीती वर्ते प्रपंचासी ऐसे लोटता बहुत दिवसीय वय अर्धे पातले. तोण एके दिवशीय पारधी लागुनी राव जातसे घोर विपिनीय तोंड वरुनी पाहे मित्रावरुणी पुत्रचंद्र दृष्टीने. पाहता विचारी मनात किय मम वीर्याचे उदेले सूत एक अगस्ती दुसरा भर्तरीनाथ मृत्युभूमी कारणे. परी त्यांत अगस्तीने हित केले चपळपणाने स्वयंभ वरिले परी भर्तरीचे मन गुंतले राज्य वैभवाकारणे. तरी अहिताचा विषय प्याला राया भर्तरीस गाढ वाटला हितालागिय सर्वस्वीय चुकला अचलपद तोची राया. तरी हा विषयपदापासून कैसा सुटेल स्वबुद्धीने याचे हित याजकारण्य प्राप्त कैसे होईल किय. नवनाथांतील अवतार ध्रुमीनारायण महाथोर परी वेष्टीला विषयतिमीर सुटेल कैसा कळेना. ऐसा मोह उपजोनी पोटीय उतरता झाला महितळोटीय अनुसूयात्मजाची घेऊनी भेटी वर्तमान निवेदिले. म्हणे महाराजा योगद्रुमा काम वेधला आहे आम्हा तरी त्या कामाची सत्यभावना ऐकूनी घेय महाराजा. तुम्ही विजयप्रतापध्वज मिरवला मह्य तेजःपुंज तरी मिरवला मम आत्मज मच्छिंद्रासम भर्तरी. तुव रायपंथ मिरवून सच्छिष्य मिरवले जगात रत्न ते चित्तीय मम नंदन प्रविष्ट कर्य याची जागीय. यावरी बोले अनुसूयासूत चिंता न करिय भर्तरीनाथ माझे प्रसादे जाण सत्य जगामाजी मिरवेल. मिरवेल परी कैसे रीतीय चिरंजीव शोभे महिवरती यावत मही तावत जती भर्तरीनाथ मिरवेल. हे पूर्वीच भविष्योत्तर आहे समर्था मम गोचर दिधले उत्तर केले वागुत्तर मम वचनीय सर्वथा. तरी आता संशयास्य न राहावे आता स्वस्थचित्त असावे मी यत्न करुनी भर्तरीराव नाथपंथीय मिरवीन. ऐसे बोलूनी अत्रिनंदन बोळविला मित्रावरून आपण तेची घडी कृपा करून भर्तरीपासीय जातसे. तोण येरीकडे भर्तरी नृपती पारधिस्तव काननाप्रती मृगेकरिता हिंडे निगुती नाना वने उपवनादी. सवेय सेना अपरिमित विपिनीय विस्तारली कृतांतवत 14 लक्ष वाताकृत वाजी फिरती विपिनीय ते. हेमतगटीय शृंगारासहित पाखरा झालरी शोभती मुक्त अलंकार्य कोंदणयुक्त रत्न्य मिरवी नवविध. तरी ते शृंगार म्हणा वाचे किय मोहर उजाळ्य नक्षत्रांचे तेवीय रत्न्य चमकपणाचे भाव दाखविती नक्षत्रांचे पै.
अहो ते हय न म्हणुव वाचे रत्न उदेले उदधिउदराचे तेणे इंदिरा हर्षोनी नाचे बंधू म्हणूनी शृंगारी. त्याची नीतीय 1 लक्ष दिनसमान गज प्रत्यक्ष विशाळ शुंडादंड सुलक्ष चंद्रतेज मिरवले. मिरवले परी कैसे भाव्य इंदूस मानले बंधुभाव्य म्हणूनी सर्व पूर्ण स्वभाव्य चमत्कार दावितसे. त्याही दंती शुद्धकोंदणीय चुडे मिरवती हाटकखाणी त्यांत हिरे नक्षत्रे आणूनी इंदुराज मिरवितसे. आणि स्वतः तोची मुक्तासंपत्ती वर्धबाळ ओपित्याप्रती झालरी अग्रगण्य निगुतीय एकसारा अर्चियल्या. चांदवे अंबारी कोंदणयुक्त नवरत्नादी सगुण मुक्त कळस्तेजिय लावूनी आदित्य म्हणती विसावा घेईका. आणि रायासमान पंचशत राजविनवणी प्रज्ञावंत सरदारनामीय भूषणभरीत मूर्ती जेवीय गभस्तीच्या. तया माथा कनकचीर सहस्तेज छत्र चंद्राकार तयांच्या कळसदीप्तीवर भानुतेज लाजतसे. रायामाथीय अर्धशत कनक अंबरीय हाटक व्यक्त 5 माणिकी मणियुक्त हेम्य गुंफिल्या झालरी. ऐसिया छत्रकळसौद्देशीय वैडूर्यरत्न्य जडिल्या राशी पद्मरागेय आदित्य मानसीय विरह करून म्हणतसे. विरह तरी केवता तरणी व्यर्थ फिरतसे अंबरभ्रमणी तरी वैडूर्यरत्नांच्या पंक्तींलागुनी येऊनी सुख भोगीका. वनेय विरहे उदास चित्तीय अस्ताचळीय जाता गभस्ती चतुर्थ प्रहरीय शिणली वृत्ती रत्नपंक्ती इच्छितसे. असो आता विरहर्क म्हणे संपत्ती मिरवला मम बाळक तेण्य तो अर्क पावूनी सुख अस्ताचळा मावळतसे. असो ऐशा भाषणस्थितीय अचाट विपिनीय भर्तरी नृपती मृगया करिता वाताकृती काननात हिंडुनिया. परी समयास आला मास चैत्र पुत्रचंद्रा पहावया मित्र स्थिरावे तेण्य रश्मी उलटयंत्र काननात लखलखी. तय्य रश्मीचे तीव्रपण चमू हळहळी तृषेंकरून मग राव भर्तरी मृगया सांडून उदक शोधुव धावतसे. परी पंचत्रयचतुर्थीत काननविरहित योजनशत उदक न दिसे ऐसे भावित कानन वृक्ष मिरवतसे. फार व्यापिले तृषेंकरून कोणी सोडुव पाहती प्राण कोणी हिंडोनी रानोरान लवन जीवन पाहती. कोणी त्रासुनी पाला भक्षिती कोणी लघुशंका सेविती कोणी तरुच्या सावलीय क्षिती धरुनिया पडियेले. ऐसी पृतना आहाळपणी व्यापिली आहे तृषेंकरुनी रावही तैसाच क्लेशय काननी पाणी पाणी म्हणतसे. प्राण झाला कासावीस हदय न सांठवे श्वासोच्छ्वास मुख्य कोरड पडली विशेष जिव्हा लोटुव लागलीसे. ऐसे क्लेशाचे प्रकरणीय श्रीदत्तात्रेय काननीय गुप्तवेश्य असोनी रायामागे हिंडसे. तो विपिनीयमध्ये गोंगावत काय करी अत्रिसूत मायेचे सरोवर रचुनी तेत छंदे व्यक्त दाखवी. निर्मळपणीय गंगाजळ दाटोनी पात्र उचंबळे कुमुदिनी विकासित घालुनी पाळे नांदताती सभोन्वती. आणि तया सरसिकांठी बहुफली तरुदाटी अनेक पक्षी मराळकोटी पंक्ती श्री दाटल्या. शीतळछाया शीतळ जीवन सरोवर मिरवले गहिनवरपणे तये तटीय पर्णकुटी करून अत्रियात्मज मिरवला.
तोण येरीकडे नृपनाथ क्लेशय हिंडता काननात तोण सरोवर ठाय्य देखोनी अकस्परात एकटाची पातला. परमदेखुनी गहिनवर्य जीवन धानो घेतसे नृपचिद्ररत्न सरसीकांठीय जाऊन जीवन स्पर्शू टेंकला. आता स्पर्शाव्य ओंजळात तोंड तिकडूनी उठला अत्रिसूत प्रत्योदक करे कवळूनी हात रायावरी धानुला. अरे अरे वाचे म्हणून म्हणे न स्वीकार्य माझे जीवन तुव कोणाचा आहेस कोण आधी माते सांग्य की. येरी पावोनी देहाते भय दाटलाण नृपनाथ कान्हिय न बोले क्षितींत टकमका पाहतसे. अवधूत म्हणतसे का रे मौन धरुनी कान्हिय न बोलसी वचन माता पिता गुरु कोण तव देही मिरवले. माता पिता गुरुसहित सांगुनी कर्य उदकपानात्या नातरी सेविता पावसी मृत्यू जीवन येथेंची हेय राया. ऐसे ऐकुनी भर्तरीनाथ पदावरी लोटला त्वरित नमुनी जन्मकथेसहित अत्रिसुता सांगितले. भर्तरीमाता पात्र सांठवणीय पिता मिरवला मित्रावरुणी ऐसे प्रकरण दत्तालागुनी मुळापासोनी सांगितले. येरी म्हणे गुरु कोण भर्तरी म्हणे नाही अजून ऐसे ऐकुनी अत्रिनंदन बोलता झाला तयासी. म्हणे राया व्यवस्थित मिरवलासी या देहाते अद्यापि गुरु नाही तुते भ्रष्टबुद्धी मिरविसी. तरी तुंख पूर्वीचा परम पापिष्ठ म्हणूनी गुरु न मिळाला वरिष्ठ तरी आता क्रियानष्ट स्पर्श न करी जळाते. तुवा स्पर्श केलिया पाणी सकळ तोय जाईल आटोनी निगुरुत्वाचा विटाळ मानुनी तोय त्रासा पावेल. तुवा स्पर्श केलिया पाणी सकळ तोय जाईल आटोनी निगुरुत्वाचा विटाळ मानुनी तोय त्रासा पावेल. मग तोय आटल्या निगुतीय मम कोपाची पावकशेखी आसडोनी तव देहाप्रती भस्म करील क्षणार्धे. ऐसे बोलता अत्रिनंदन भर्तरी करीतसे नमन म्हणे महाराजा तृष्य प्राण जात आहे माझा किय. तरी आता अनुग्रह देऊन आपण वांचवा माझा प्राण. दत्त म्हणे तव अनुग्रहास मम मन द्यावया योग्य दिसेना. अरे मम अनुग्रहासाठी शिव विरिंची घाली ती मिठी तरी अनुग्रहात्या पूर्ण कोटी तुझे पदरीय दिसेना. ऐसे भागले थोर नायक तरी नातुडे अनुग्रह दोंदीक तोंड तेथे तुवमशक अनुग्रह वांछिसी. भर्तरी म्हणे हे तो निश्वित परी तृषेने होतो प्राणरहित तुम्ही कृपाळू परम संत दया क्षमा पाळिता. जगाचे न साहे किचकपण त्वरेंची हरता दैन्याकारण तरी माझा वांचवूनी प्राण धर्मसाधन मिरवावे. ऐसे ऐकता तपोराशीय म्हणे अनुग्रह देईन तुझसी परी पूर्ण तप 12 वर्षी आचरावे या स्थळा. त्या तपःपुण्यांशेंकरून योग्य होसील अनुग्रहाकारण. राव म्हणे सध्याचे प्राण तृषेंकरोनी जातो किय. मग 12 वर्षे वांचल्यावरती कैसी घडेल कृपामूर्ती. दत्तात्रेय म्हणे तपापुर्ती संकल्पात्या करावे.
काया वाचा चित्तमन संकल्प झालिया पुण्यवर्धन वर्धन झालिया पाजीन जीवन सकळ बाधा वो चुके. येरी म्हणे महाराजा संकल्प करीन सांगितल्या चोजा परी आता माते उदक पाजा प्राण रक्षा माझा किय. नाथ गुरु संकल्प करीसी किय तप आचरण 12 वरुषी परी तैसे वैभवासी पुन्हा लिप्त न व्हावे. वमनासमान पाळूनी सर्व विरक्तपणाची बरवी ठेव योगामाजी नित्य बैसाव्या आयुष्यमर्यादापर्यंत. ऐसे ऐकता राव कुंठित विचारदरीय व्यापिले चित्त म्हणे कैसी करावी रीत प्राण कासावीत होतसे. तरी तो पूर्ण प्रज्ञावंत म्हणे महाराजा हे नाथ मी प्रपंचरहणीरूप मुक्त झालो नाही अद्यापि. परी पितृश्राद्ध पितृऋण मातेसी केलिया गयावर्जन कांते पुत्र झालिल्याविण कांताऋण फिटेना. पुत्रविवाह स्नुषामेळीय ऋणमुक्त होय शुद्धमौळी ऐसिया ऋणाची स्थावरकाजळी फिटली नाही महाराजा. तरी 12 वरुषेंपर्यंत प्रपंच आचरुव द्यावा माते उपरी योजुनी पूर्ण योगात्य केलिया संकल्प समान किय. ऐसे बोलता तै भूपाळ अवश्य म्हणे अनसुयाबाळ मग कमंडलू भरुनी जळ तयापासीय पय आला. उदक ओपुनी करयुग्मी संकल्प करवीय मनोधर्मीय किय द्वादशवरुष्य संकल्पनामीय पुण्ययोग आचरेन. यापरी तन मन धन काया वाचा जीवित्व पूर्ण गुरुसंकल्पीय सोडूनी जीवन अनुग्रह देतसे. मौळीय ठेवूनी वरदहस्त करणी बीजमंत्र अर्पित आपुला करोनी शरणागत नाम आपुले सांगतसे. म्हणे वत्सा ओळख माते मी दत्तात्रेय अत्रिसुत परितव दैव भाग्यवंत मम कर मौळीय विराजला. परी अनुग्रह होतांची प्राप्त माईक सरोवरासहित झाला गुप्त इतुक्या केले जया अर्थी व्यर्थ होऊव पाहातसे. ऐसी चिंता मानसीय बहुत करिता झाला भर्तरीनाथ म्हणे महाराजा गुरुनाथ प्राण जाऊ पाहे आता. ऐसे ऐकता भर्तरीवचन भोगावती पाचारी अत्रिनंदन तरी ती सरिता अपार जीवन घेऊन या धानवली. सुरभीचे करुनी चिंतन मही दर्शविली देदीपेमान नेमक सहज उपजवोनी अन्न पर्वतासमान मिरवले. मग चमूसहित नृपनाथ भोगावतीचे स्नान करीत उत्तम अन्न स्वीकारुनी समस्त दर्शन करोनी चालिले. पृतनेसहित तुष्टचित्तीय मृगया करुनी येत नृपती येरीकडे भोगावती तिचे स्थाना पाठविली कामधेनू स्वर्गस्थानीय पाठवोनी अदृश्य झाला मुनी येरीकडे मृगया करोनी भर्तरी गेला गावात. तरी आता पुढे श्रोतीय कथा स्वीकारावी सुधारससंपत्ती धुंडीसूत मालू वदेल उक्ती नरहरिप्रसादेंकरुनिया स्वस्ती श्रीभक्ती कथासार संमत गोरक्षकाव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर सप्तविंशती अध्याय गोड हा श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभ भवतु. सप्तविंशती अध्याय समाप्त.